निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यांची प्रतिक्रिया सर्वांना अचंबित करणारी होती. आत्ताची सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना भाजपचे जरी गुन्हे असले तरी सुद्धा भाजपवर कारवाई होईल असं म्हणत एकंदरीत सर्वांसमोर एक वक्तव्य केलं होतं. लोकांच्या भावना भडकतील अशा निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ल्याप्रकरणी फडणवीसांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली. निखिल वागळे यांच्याकडून आज निर्भया बनो या कार्यक्रमाचं पुण्यात आयोजन करण्यात आलं होतं, पण त्या कार्यक्रमाला जात असताना त्यांच्या गाडीवर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केला. भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीचा काचा फोडल्या. या हल्ल्यात त्यांच्या गाडीवर दगडफेकही करण्यात आल्याची माहिती समोर आली. संबंधित घटनेवर आता पुणे पोलीस तसेच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. निखिल वागळे यांनी केलेल्या वादग्रस्त ट्विटमुळे भाजप कार्यकर्ते आक्रमक झाल्याची माहिती समोर येत आहे. भाजप कार्यकर्त्यांनी आधीच त्यांचा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर त्यांच्या गाडीवर हल्ला करण्याची घटना घडली. या घटनेमुळे पुण्यात खळबळ उडाली. फडणवीसांनी या घटनेनंतर हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करत असल्याची प्रतिक्रिया दिली. कायदा आणि सुव्यवस्था कोणी हातामध्ये घेऊ नये, मग ते कुणी असो, भाजप असो किंवा इतर कुणी असो, आम्ही त्यांच्यावर कारवाई करूच, पण त्यावेळी लोकांच्या भावना भडकतील अशा प्रकारची वक्तव्य देशाच्या सर्वोच्च नेत्यांना अतिशय खालच्या स्तरावर जाऊन बोलणं ही देखील अत्यंत चुकीचं आहे. तथापि हे किती चुकीचं बोलले असले तरी कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे, ते पोलीस चोखपणे करतील अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या घटनेवर पुणे पोलिसांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. आज इकडे कार्यक्रम होता, कार्यक्रमासाठी आज इथे पोलीस बंदोबस्त लावलेला. 6 वाजेपासून कार्यक्रम सुरू होता. निखिल वागळे इथे येणार होते, त्यांच्याशी आम्ही बातचीत केली होती, पण इथली परिस्थिती हाताळल्यानंतर ते इकडे येत होते. ट्रॅफिकमधून येत असताना त्यांच्या गाडीच्या पुढे मागे देखील पोलीस होते, पण येत असताना काही जणांनी त्यांच्या गाडीवर शाई फेकली आणि पाठीमागून दगड फेकले आहेत. या संदर्भात आम्ही गुन्हे दाखल करू आणि सगळी कारवाई करू अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकंदरीत फडणवीसांनी केलेली प्रतिक्रिया तुम्हाला योग्य वाटते का अयोग्य, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.